श्री स्वामी समर्थ. कधी कधी ना मित्रांनो, आपण माणसं ओळखण्यात ना खूप मोठी चूक करते. कधी कधी आपली खूप जवळची व्यक्ती असते, आपलं तिच्यावरती खूप प्रेम असतं. कधी कधी त्या व्यक्तीसाठी ना आपण इतकं तत्पर असतो, कधीतरी आपल्याला ना त्याचं प्रेम, त्याची मैत्री इतके निभवायची असते ना की प्रत्येक त्याच्या कुठल्याही सुखदुःखात ना आपण इतकं तत्परतेने नको असलेल्या गोष्टी आपण खूप मोठ्या धाडसाने करून जातो. पण त्या व्यक्तीला त्याची जाणीव कधीच नसते, कारण की ती व्यक्ती ना नेहमी स्वतःचाच विचार करत असते. आपलं सुख कशात आहे, आपल्याला कशातून आनंद मिळतोय, आपण किती आनंदी राहतोय, ह्या गोष्टींचा जास्त विचार करते. तो कितीही वाईट गोष्टी करत असतो ना, त्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होतोय, त्या गोष्टीचा तो कधीच विचार करणार नाही. त्याच्या वेळेनुसार तो तुम्हाला फोन कॉल करेल, त्याच्या वेळेनुसार तो त्याला जेव्हा तुमच्याशी बोलावं असं वाटेल तेव्हाच ती व्यक्ती तुमच्याशी बोलेल. जेव्हा त्याला गरज वाटेल, जेव्हा त्याची इच्छा असेल तेव्हाच तो तुम्हाला प्रायोरिटी देईल. इतर वेळेस तो तुम्हाला कधीच प्रायोरिटी देणार नाही, कारण की तेव्हा तो त्याच्यासाठी त्याला काय हवंय हे तेव्हा तो फक्त त्याचा स्वतःचा विचार करत असतो, तुमचा नाही. म्हणून नेहमी माणसं ओळखताना थोडंसं भान ठेवा आणि आपण कोणत्या व्यक्तीसाठी तत्पर राहतोय आणि आपण कोणत्या व्यक्तीवरती जीव अडकतोय याचंही थोडंसं भान ठेवून ना त्या व्यक्तीसाठी तेवढ्याच प्रमाणात तेवढेच गोष्टी करायला शिका. उगाच काय आहे ना, खूप काही करत जाता आणि व्यक्ती तुमचा गैरफायदा घेत असते आणि त्याला तुमच्या प्रेमाची जाणही नसते आणि